चला, आज मस्त असा प्लान आहे. इथे छान असं गरमागरम रोटी आणि त्यासोबत केलेलं आहे मटर पनीर. चला, आता चैतन्याला जेवायला वाढतीये. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर सकाळची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. आणि सुरुवात होते ती किचनपासून, कारण किचनमध्ये यायचं आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची आणि त्यानंतर आपल्या कामाला म्हणजे दिवसाला सुरुवात होते. तर चला, आता स्वयंपाकाला लागते, आवरून घेते पटपट आणि मग म्हणजे पुढे हे कंटिन्यू करूयात व्हिडिओ. अहोंनी ताट किती छान घेतलेलं आहे बघा. चिवडा घेतला आहे तोंडी लावायला आणि आज छान असं वांगं केलेलं आहे. एक पिशवी मोकळी केली, आता दुसरी मोकळी करायचं चाललं आहे आणि आता जेवायला बसतोय. छान असं वांगं सोबत घेतलेलं आहे ठेचा आणि भाकरी. तर चला, या मस्त जेवण करायला. चला, तर मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचं कामाची सुरुवात झालेली आहे. आणि अहो आज घरी आहेत, अहोंना नाईट होती त्यामुळे आज सुट्टी आहे, तर बसले आहेत आणि मोबाईलवर लावलेला आहे व्हिडिओ आणि तोच व्हिडिओ चालू आहे इकडे सुद्धा. आणि तिकडे बघतायत आपला स्नोवी बघा किती छान दिसतोय टीव्हीमध्ये, है ना स्नोवी? आणि स्नोवी असं पण छान दिसतं म्हणजे बाबू, हे बघा, हे म्हणजे बाळ आहे. चला बाबा, स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे माईला. तर चला स्वयंपाकाला लागते आणि मग स्वयंपाक झाल्यावर पुन्हा गप्पा मारूयात. चला स्वयंपाकाला सुरुवात करते. आज चैतन्याची फरमाईश आहे, त्याला मटर पनीर खायचं आहे. मग म्हटलं चला बनवावं. आज नेमका सोमवार पण आहे आणि सोमवार आणि गुरुवारचा आपण नॉनव्हेज बंद केलेलं आहे. बघूयात जेवढा <laughs> वेळ जमेल तेवढ्या वेळापर्यंत तरी आपण नक्कीच म्हणजे पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर छान असं आता स्वयंपाकाला लागते, पटपट सगळं आवरून घेते, स्वयंपाक सगळा करून घेते कारण त्याला लवकर जेवायला लागतं. मग जेवण पहिलं बनवून घेते आणि मग गप्पा मारूयात. आशुताई काय म्हणताय?
नाही नाही बघा.
तुमचं कॉलेज कधी चालू होतंय?
आमचं कॉलेज सुरू झालंय, आम्हीच जात नाही, आम्हाला कंटाळा येतो.
जात नाहीये?
येस.
का बरं?
आधीच उल्हास फिरून.
हे असं आहे बघा. स्नोवी जाईल तिकडे मागे असतं आमचं बबडू, है ना स्नव्या? <laughs> बसले आता खुर्चीवर. जोपर्यंत मी इथे तोपर्यंत ते इथे बसून राहणार. मी बाहेर गेले की बाहेर येणार, मी बेडरूममध्ये गेले की बेडरूममध्ये येणार, मी एकदम बाहेर गेले की एकदम बाहेर येणार, असं त्याचं हे चालूच असतं. तर असो, चला मी पटकन आता स्वयंपाक आवरून घेते. आज पाऊस पण खूप छान चालू आहे, म्हणजे बारीक आहे आत्ता, मगाशी झाला भरपूर म्हणजे दुपारी, आणि आता थोडासाच आहे. तर मस्त असं गरम गरम जेवण, पाऊस पडतोय आणि आजची फरमाईश मटर पनीर. तर चला स्वयंपाकाला लागते. चला आज मस्त असा प्लान आहे. इथे छान असं गरमागरम रोटी आणि त्यासोबत केलेलं आहे मटर पनीर. तर चला आता चैतन्याला जेवायला वाढतीये आणि मग आम्ही नंतर बसतोय या जेवण करायला.
काय पावशेर कमी झालं असते का?
हो ना. <laughs> जेवण झालं मस्तपैकी आणि आता आज काहीच काम झालेलं नाही आहे. आज म्हणजे आरामच झालेला आहे निवांत एकदम. आणि आता <laughs> आहो जरा मूडमध्ये. त्यांनी गाणं लावलं आहे मोबाईलवर आणि बर्ड्स घातलेत कानात आणि चालू आहे त्यांचं ऐकणं. <laughs> त्याच्यामुळे मोठ्याने अगदी गाणं म्हणतात जोशात. तर चला आता व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि आजचा हा शॉर्ट बट स्वीट व्हिडिओ आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.